सांगली जिल्ह्यामध्ये जुनी मीटर काढून नवीन स्मार्ट वीज मीटर महावितरण बसवत आहेत. सांगली जिल्ह्यामधून स्मार्ट मीटरचं रिडिंग जुन्या मीटरपेक्षा जास्त येतं असा समज झाल्याने यासाठी मोठ्या प्रमाणात विरोध झाला. स्मार्ट मीटर नको अशी भूमिका निर्माण झाली. अनेक संघटना व राजकीय पक्षांनी महावितरणच्या अधिकाऱ्यांना व जिल्हाधिकारी स्तरावर निवेदन देऊन आंदोलनाचा इशारा दिला होता. छावा क्रांतीवीर सेना महाराष्ट्र राज्य यांनीही 15 दिवसांपूर्वी याबाबतीत जिल्हाधिकारी सांगली यांना निवेदन देऊन स्मार्ट मीटर नको बाबत तीव्र आंदोलनाचा इशारा दिला होता. यानंतर छावा क्रांतीवीर सेनेचे पश्चिम महाराष्ट्र प्रमुख व शेतकरी चळवळीतील आंदोलक शेतकरी भूषण शशिकांत डांगे यांच्या घरातील जुने वीज मीटर बदलून स्मार्ट मीटर बसवण्याचा प्रसंग महावितरणच्या कर्मचारीवर आला. त्यांनी डांगे साहेब यांना जुने व नवीन स्मार्ट मीटरच्या रिडिंगबाबत समज गैरसमजाची माहिती दिली व महावितरण कार्यालय कवठे एकंद येथे बोलावून दोन्ही म्हणजे जुने व स्मार्ट मीटर या दोन्ही मीटरला समान व्होल्टची वीज देऊन किती रिडिंग येतं हे प्रयोगांती दाखवून दिलं. एक तास हा रिडिंगचा प्रयोग चालला होता. स्मार्ट मीटर व जुने मीटर यांचं एक तास 200 वॅटचे 5 बल्बचे रिडिंग समान येत असून ज्यांना शंका येत असेल त्यांनी महावितरणमध्ये चेक करावं. मी तर स्मार्ट मीटर आमच्या घरी बसवायला परवानगी दिली आहे असं शेतकरी चळवळीतील डांगे यांनी सांगितले. पाहूया तो मीटर रिडिंगचा प्रयोग.
हो, आता आपलं टायमिंग झालंय, बंद करायला काय हरकत नाही.
हा हा. हा.
बघा कितीपर्यंत जाते. या की.
बिल तुमचं कुणा येतं? तुमचं कुणा येते कनेक्शन? तुमचं कनेक्शन तुमचं कुठं आलं?
जर 2 मिनिट ये.
समजलं तुम्हाला? आलो आलो. एक एक मिनिट जरा थांबता, यांचं एवढं मिनिट तुम्ही.
नाही, लय वेळ लागेल त्याला. आपल्याला एक तासाचं दिलं आहे ना आपण याला बजेट, ते आपण यूट्यूब व्हिडिओ लागणार आहे ना, त्यामुळं ते आता बंद झाल्यानंतरच. हां हां, थांबा, हां, थांबा.
हे 19,172 झाले, एक युनिट वाढलेलं आहे.
हम्म.
स्पष्टपणे थोडं दिसतंय का बघा. 72 झालेलं आहे. आणि याच्यामध्ये किती झाले आपलं, किती 32 होतं ना, आणि हा ते 33 दिसतोय.
हां. हम्म.
आणि हे किती झाले एक, ते जरा दाखवा बघू आपल्या ग्राहकांना.
हे पण एक झाले.
हां हां, एक युनिट झालेलं आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये एक युनिट तिन्ही पण मीटरमध्ये एक युनिट वाढलेलं आहे. वरचं आपलं जे होतं ते 19,171 होतं आणि इथं पण एक युनिट वाढले आणि इथं पण एक युनिट वाढलेलं आहे. ते 32चं होतं ते 33 झालेलं आहे. माझ्या मते हा प्रयोग त्यांचा माझ्या अंदाजाने योग्य दाखवतो आहे. इतर ग्राहकांनी आपल्या आपल्या ठिकाणाला असे प्रयोग करून पाहावेत आणि यांच्या प्रयोगामध्ये जे काय होत आहे त्याला जाऊन आपण स्मार्ट मीटर नवीन बसवायचं. मी पण आता मला योग्य आल्यामुळं मी पण माझ्या घरी आता हे एक मीटर स्मार्ट मीटर बसवणार आहे. ओके, धन्यवाद. आता मला एक सांगा तुम्ही याच्यामध्ये, आता हे मीटर आमच्या घरातलं आहे आणि हे नंतरचं तो स्मार्ट मीटर आहे.
हो, स्मार्ट मीटर.
आता तुम्ही ह्याच्यामधल्या ह्या वायरी इकडं नेऊन ह्याला जोडलेल्या आहेत, याच्यावरती पॉईंट येणार का?
नाही, एक मिनिट.
हां, बरं, तुम्ही समजावून सांगा मला.
हा, ह्या मीटरला पहिला सप्लाय गेला, ह्या मीटरला इन आला.
हां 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 हां
ह्याचाच आउट आपण ह्याच्या सिरीजमध्ये एक तुमचं जुनं मीटर जोडलं.
हां, जोडलं. हां,
हां, त्याच्या सिरीजमध्ये हे नवीन स्मार्ट मीटर जोडला आणि त्याला आपण लोड दिला.
बरं. हां
हे तिन्ही मीटर सिरीजमध्ये आलं.
हां हां
मग ह्या तिन्ही मीटरमध्ये हा आपला टेस्टिंग केलेला मीटर आहे, ह्याच्याबरोबर ह्या दोन्ही मीटरचं आपल्याला युनिट बरोबर येतात का ते चेक करायचं.
हां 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 हां. आता मला माझी शंका म्हणजे काय, आता हे दोन्ही मीटर तुम्ही एकात एक जोडलेले आहेत, हे ह्याचं जोडून पुन्हा ह्याचं याला आणलं, पण ह्याचं वेगळं वेगळं तुम्ही कसं दाखवणार?
हां हां, नाही, हा सिरीजमध्ये जोडलेला साहेब.
हां
हा ह्याच्यावर ह्या तिन्ही मीटरवर हा एकच लोड आहे. तिन्ही म्हणजे तिन्ही मीटर ॲक्युरेट रिडिंग दाखवतात काय आपल्याला चेक करायचं.
हां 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 हां. म्हणजे तुमचं म्हणणं कसं आहे की याचा लोड याच्यावर पण येणार आणि याचा लोड याच्यावर पण येणार, म्हणजे तिन्ही मीटरचं मिळून एक तुम्ही करणार आहे.
हां, याच्यावर पण येणार. हां हां, एक रिडिंग यायला पाहिजे,
तिन्हींचं एकसारखं.
हां, म्हणजे हा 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 स्मार्ट मीटर आहे आणि हे आपलं जुनं मीटर आहे, आमचं मीटर जे आमच्या घरचं आहे.
एक सारखं रिडिंग यायला पाहिजे. जुनं मीटर. हां हां, हो.
हां हां, ह्या लाईटी लावलेल्या आहेत. बरं, करा बघू चालू. हां
रिडिंग किती?
हां, करा चालू.
फोटो काढून घ्या.
हां, आता याच्यावरती 19,171 आहे ह्या मीटरवरती या जुन्या. आता 71 ना खाली किती येतोय?
एक मिनिट सर.
हां हां,
हा झिरो.
हा झिरो लावलेला, हा 71 आहे आणि हा झिरो लावलेला आहे.
सर, हा एक घ्या.
ह्यो 32 आहे.
हा 32, हा एक घ्या.
हा 32 आहे, हा 32 आहे. हां, आता आपण बघूया. आता चालू केलं आहे का?
केले सर.
हां
मला एक फोटो केला.
हां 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 हां. आता हे किती वेळ आपण थांबवणार?
किती वेळ झाला? एक तास हो.
एक तास.
एक तास लागणार का? बरं, आता हा 71 आहे आणि हा खाली झिरो आहे.
झिरो.
साहेब तासभर गेले. हां, वेळ लागेल काय नाही की.
हा झिरो आता केला याने, हा झिरो आता याच्यामध्ये झालेला आहे आणि याच्यामध्ये 32 आहे, याच्यामध्ये 32 आहे.
हां, साहेबांना सांगितलं.
आता हा एक तासानंतर किती येतोय हे मीटरवरनं आपण बघणार आहे.
ती वरनं झालेलं वाटतं बहुतेक. ते सकाळी भरले असेल म्हणा, आज वाटले असेल सकाळी.
हा 171 हा टोटल किती आपल्याला याच्यामध्ये काय फरक जाणवतोय का?
आता मगाशीच वाटले असेल साहेब. 5 मिनिटं झाली.
किंवा आजकाल अनेक लोकांनी सांगितलं की स्मार्ट मीटर जास्त प्रमाणात पळतंय किंवा वीज बिल जास्त येतंय, तर त्याच्यासाठी हा एक प्रयोग कवठेएकंदच्या MSEBच्या कार्यालयामध्ये सर्वसामान्य ग्राहकांना दाखवण्यासाठी केलेला आहे. आता त्याच्यावरती हा एक तासानंतर आपणाला त्याचे रिझल्ट कळणार आहेत. एक तासानंतर आपण आता नंतर थोडा ब्रेक घेऊया, पण हे मीटर चालूच राहू द्या आणि त्याच्यामध्ये एक तासानंतर आपण बघूया, कारण मी स्वतःच याचा ग्राहक आहे.